52 पत्त्यांबद्दल आजवर वाईट किंवा फारतर फार टाइमपास एवढंच आपण सर्वांनी ऐकलं किंवा पाहिलं असेल. आता पत्त्यांचा खेळ म्हटला की तो जुगाराचा खेळ वाटतो आणि खेळणारा जुगारी वाटतो. या पलीकडे आपल्याला दुसरं काही माहीत नाही. तर आज या व्हिडिओमधून याच पत्त्यांविषयी आपण जाणून घेणार आहोत. पत्त्यासुद्धा आपल्याला बरंचसं काही सांगून जातात. मंडळी नमस्कार, आपण ऐकताय RJ ऋषला आणि आपण पाहताय RJ ऋषी हा एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनेल. पत्ते हे सामान्यतः आयताकृती पातळ पुठ्याचे किंवा प्लास्टिकचे बनवलेले असतात. बदाम, इस्पिक, किलवर आणि चौकट या 4 प्रकारात प्रत्येकी 13 पत्ते मिळून 52 पत्त्यांचा संच होतो. आता पत्त्याची विभागणी एक्का, दुरी, तिरी या क्रमानं दशीपर्यंत गुलाम, राणी, राजा याविषयी 2 जोकर असे असतात. आता 52 पत्ते म्हणजे 52 आठवडे. 4 प्रकारचे पत्ते म्हणजे 4 ऋतू. प्रत्येक ऋतूचे 13 आठवडे. या सर्व पत्त्यांची बेरीज 364. एक जोकर धरला तर 365 म्हणजे 1 वर्ष आणि 2 जोकर धरले तर 366 म्हणजे लीप वर्ष. 52 पत्त्यातील 12 चित्रपत्ते म्हणजे 12 महिने. लाल आणि काळा रंग म्हणजे दिवस आणि रात्र. आता आपण पत्त्यांचा अर्थ समजून घेऊ. दुरी म्हणजे पृथ्वी आणि आकाश. तिरी म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. चौकी म्हणजे 4 वेद, अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद. पंजी म्हणजे पंचप्राण, प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. छक्की म्हणजे षडरिपू, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर आणि लोभ. सत्ती म्हणजे 7 सागर. आठ्ठी म्हणजे 8 सिद्धी. नववी म्हणजे 9 ग्रह. दशी म्हणजे 10 इंद्रिय. आणि गुलाम म्हणजे मनातील वासना. राणी म्हणजे माया. राजा म्हणजे सर्वांचा शासक. एक्का म्हणजे मनुष्याचा विवेक आणि समोरचा भिडू म्हणजे प्रारब्ध. मित्रांनो, लहानपणापासून आपण पत्ते बघितले असतील आणि बऱ्याच जणांनी खेळले सुद्धा असतील, परंतु या पत्त्यांच्या संचाबद्दल तुम्हाला या गोष्टी माहीत होत्या का? त्याचं उत्तर बहुधा नाहीच असेल. आहे ना गमतीशीर आणि ज्ञानदायी? पत्त्यांचा डाव खेळताना आयुष्याच्या डावाचा अर्थ समजून घेतला तर जगणं नक्की सोपं होऊ शकेल. आपण ऐकत होतात RJ ऋषीला आणि आपण पाहताय RJ ऋषी हा एंटरटेनमेंट मराठी चॅनल. तर अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी RJ Rushi entertainment चॅनलला आजच सबस्क्राईब करा.